हाय गाईस, तुम्ही कशा आहेत? मजेत तर मजेतच राहा. आज आहे पिठोरी अमावस्या आणि तुम्हाला पिठोरी अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज जे पण काय होतं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवेन. आवडलं तर व्हिडिओला लाईक नक्की करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा. आता चला.
व्यवस्थित कर, तिला करता पहिला.
हे बघा.
ए मला पण चला. ए लाईट लागू थांब.
<laughs>
तुझी शेती आम्ही आणतो.
आया काय करता तू?
निवड केलतंय
काय बनवतस काय नक्की?
पिठवलीला.
हा पण ते हाय काय
निवड बीचा काय
त्याला बोलतान काय?
निवड त्याला बोलतात. चिचा गोऱ्या आणि ते केले नाही.
मग तेच विचारता ग, काय बोलतान त्याला?
याला निवड बोलतात.
इथे पण गाईस तयारी चालू आहे. आणि तुम्ही काय करता
पिठोरीसाठी संध्याकाळी पुरण पुरणची डाल बनवते.
मम्मी? तू
चण्याची भाजी,
अजून काय काय आहे संध्याकाळी?
संध्याकाळी सगळं आहे, दाल भात, पुरणपोळी, पुरी, खीर, पोळ्या.
पोळ्या.
अजून नैवेद्य म्हणजे मोदक आहेत, पोळ्या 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 आहेत ना, पुरणपोळी.
मम्मी तुम्ही काय करता?
अं, पोळ्यांचा पीठ मलते.
काय काय काय?
पुरणपोळी, पुरणपोळीचा पीठ.
सगळा येतो.
तर गाईस आता आमची आई दीक्षा दिदी आणि साक्षी दिदीला नैवेद्य बनवायला शिकवत आहे, तर तुम्ही इथं बघूच शकता.
एक तर पहिला
मुटका
ऐसाच ना.
नाही, तू कर लागतो. मी करीन करतो.
तर गाईस आम्हाला आई चमचा बनवायला शिकवते पिठाचा, पिठोरीला लागतो. आमची टीचर आजचे दिवस.
सांग काय करायचं.
दूध
ऐसा.
याचा याचा वापर
कसं फाटल ना.
नाही करत.
बस.
हं.
आता
आंबट.
फाटलं नाही हो. बघ. हलवायचं
ते लावू.
लावला ना. हलवा ते.
ठीक.
चिंच.
हं.
गाईस, तुम्ही इथं बघा, आई चिंच बनवते, पिठाची चिंच. यो सांग आता मला ऐसा भेटतो.
हां.
बघ, चांगला बनवलं मी पहिले याच्यात. ते तेल दे, तेल दे त्याच्यात.
हम्म?
वराच्या सापाला.
हम्म? हम्म.
खाली जायचं होतं, खाली
चालू केलं.
आणि खाली पाणी पडलंय.
नाही पडत. तर गाईस, तुम्ही तर बघू शकता काय काय खायला आहे. अ, उकडीचे मोदक, पुरी, भाजी, डाल, भात, छोले, खीर, पुरणपोळी, अजून पण जाम काय आहे, तुम्ही इथं बघूच शकता.
काय केली मी मी खावाला निधी जना
आंबा पण बनवलाय.
गाईस, तुम्ही इथं बघू शकता, इथं दीदी पिठोरी माताची त- दर्शन घ्यायसाठी तयारी करत आहेत. तर तुम्ही इथं बघा.
वाकडा होतं ना.
अरे अरे, आपली परत.
अरे नाही राहणार, नाही राहणार.
हे सगळं टेपशी चिपकवायचं लागतं.
थांब, शम्मीला पहिला हार घाल, मग तू ठेव.
एक तर घर गजरा
हा, बस. हा, बस ते.
बस.
चिकन पट्टी तशी लावा.
ते लावणार नाही.
नाही लागल आई, काय गेली चिकन पट्टी?
नाही.
मोठी बाजूला कोण टाकणार?
नाही राहणार
राल राल.
फार मोठा आहे डबल डबल लावून.
कापून नाही डायरेक्ट. मोठी घेतो कापून.
एकोणीस त्या
शर्मिला वरती लाव.
वरती नको, वरती दिसेल ना.
तिथं ऊन आहे.
खालती अजून लावतो, खालती जरा मोठी तर रिक्षा अजून मोठी कर.
हा रिक्षा.
जाम खरील होतं, इथं मोठं होतं.
आपण आहे ना
आतमध्ये ना.
खालची ठेव.
आहे
पाचशे खालती टाक.
हा लावतात ना, इथं लाव ना.
आंघोळ करतो आम्ही, आंघोळ केली, सगळं मागतो तिकडे सगळं.
बसा आता पण.
बनवून ये.
ये ये बघा, आळशी आहे.
बाबा, जाम आकर्षण.
दादा इथं.
दादा इथं नाही लावली.
टाइम नाही
पाचशे खालनं टाका ना.
बारा वाजे बारा वाजे आहे घरात.
ए, फिरव दादा.
मग आमच्या लाईटा संपल्या.
अजून फिरव एकदा, अजून एकदा.
थर्माकोलच्या बाजूला बनवलं असता ना एक मस्त दिसला.
ना, अजून एकदा.
एकच लाईट आहे.
तीन चार प्रकारच्या ते.
कलर चेंज कर.
काय?
ग्रीन ग्रीन कलर
पानं घेतली का पानं?
कलर एकच आहे.
आता काय सांगा?
आम्ही येते सर.
अरे हे मांडायला लागतील ना.
बस या अशीच राहू.
शर्मिला एक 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 एक.
आंघोळ करायला चालली सगळी.
अरे इथं ठेवलं ना.
हे काय सगळं इथे ठेवलंय. हे काय काय आता ठेवू?
हे असे ठेवायचे ना.
दुपारी का दुपारी दोन तीनला बिनला ना का पाचला आपण बरोबर येऊ गणपती. डायरेक्ट आणू आपण, नको तयार घ्या, डायरेक्ट आणू. डायरेक्ट गाडी आता आहे आहे. मग करा त्यावर आपल्या जवळ.
डायरेक्ट इथं
पिढ्याजवळ ठेवायला पाहिजे.
नाही नाही, असं करा तुझ्याजवळ उलटा आहे मला. आहे आता.
हा, त्यांचे आणायचं नाही तर काय आहे जवळच ठेवू आपण. ताट वाजला पाहिजे.
काय गं, आंबं ठेवलंच
ठेवलं नाही हो.
लाइटिंग फुल केली होती.
दादा, युट्यूब लाव ना, युट्यूबला गाणी लाव पिटोरीचे.
हा, लाव ना, गाणं लाव.
लाव लाव खाली. युट्यूब लाव, युट्यूब.
हा, मग पिटोरी लाव.
युट्यूब लाव, युट्यूब लाव.
त्या साईड लाव ना दादाची.
शूटिंग चालले ना.
आजची कोण आहे बोलायला? जिनरचा करतो फोन.
बाबा, तिला बाबा फोन करा.
रिमोट कुठे आहे तो? बस काय येतो काय? माझा रिमोट. बस.
गेल्या वर्षी कधी
तिचे येतोय ना.
मी नाही, तुमच्या घरांचं आहे, तुम्ही करा फोन.
मध्ये पाठव.
हा, किचन विचन आहे आपला, काही काम.
अणू, पाया पाड. ऋषभ, प्ले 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 पिठवरी गाव.
आले का ते?
गेला का?
अर्धा.
लावा. कोणता मोबाईल आहे?
तो का माझा फोन?
डीजे बॉयचं काय?
चल ये, पाय पड.
दादा बस ना, दादा बस. असं काय, बस.
मांडी घाल.
लाव. आला आता पिठोरी अमावस्या आला.
साक्षी, पाणी आहे. पाणी.
हो जरा. हा.
दिवा नाहीत ना काय?
ए हा.
अतिथी उपाशी कोण आहे?
जेवल्या नाही ना त्या?
अरे बोला जोरान.
अतिथी उपाशी कोण आहे?
हे हा, अच्छा.
अतिथी उपाशी कोण आहे?
हम्म.
कोण आहे?
दीदी कोण आहे?
मी हा.
ए ऑपरेटर लावूया ना.
मी हाय.
अतिथी कोण आहे?
मी हाय. ओके. पात्रीच्या पात्री.
पाणी मस्त.
यो पाणी आणलंय.
चला, नेक्स्ट पहिला कोण?
आवाज काय जरा?
पाया पड.
नाही बे,
ग्रॅज्युएशन लवकर एकदम.
लवकर होते ग्रॅज्युएशन.
अयोध्या नाही का?
आता
असं करा.
आंबा.
हे कोण नाटकात बघा जरा कोण नाटक.
हा.
कानाला लाव, कानाला.
हौशीन पूजिन मी माझे पिठोरी ग माऊलीला, हौशीन पूजिन मी माझे पिठोरी ग माऊलीला.
पेऱ्यांची गाणी गावा.
ए निकेतन बोलतो तो बोलतो बाई.
इथं बघ.
इकडं.
फक्त थोडा मीठ कमी आहे.
जास्ती असलो ना.
हा मग माणूस असं अंगावर नको हे करतो.
गावचे जन्म होत
या हळू एक एक एक.
नाही, त्याच्यात
गाईज, तुम्ही इथं बघितले असाल आम्ही किती धमाल केलेली आहे. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल ते ब्लॉगला सबस्क्राईब तर नक्कीच करा, लाईक पण नक्की करा. आता बाय बाय.